दर्यापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना अजित एकशे पंचावन्न बियाणे उपलब्ध असून सुद्धा काही कृषी केंद्रामध्ये बेभाव विकल्या जात असल्यामुळे यात शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट केली जात होती या संदर्भात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने कृषी विभागाला निवेदन देऊन जे कृषी केंद्र चालक बेभाव शेतकऱ्यांना बियाणे विक्री करत आहे अशा कृषी केंद्र चालकावर कारवाई करावी जेणेकरून शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या निवेदनातून कृषी विभागाला करण्यात आली होती त्या निवेदनाची दखल घेत आज बियाणे विक्री करताना कृषी विभागाच्या नियमाचे उल्लंघन केल्याने कृषी विभागाच्या भरारी पथकाने धडक कारवाई करीत दर्यापूर तालुक्यातील पाच कृषी केंद्राचे कपासी परवाने निलंबित केले आहे कारवाईमध्ये अमोल कृषी सेवा केंद्र नालवाडा या दुकानाच्या कपासी बियाणे विक्री कर परवाना कायमस्वरूपी निलंबित करण्यात आला आहे तर विदर्भ कृषीसेवा केंद्र दर्यापूर धर्तीधन कृषीसेवा केंद्र खल्लार जिजाऊ कृषीसेवा केंद्र उमरी आणि कृषी आनंद कृषी केंद्र रामतीरथ या दुकानाचे कपाशी परवाने सहा महिन्यासाठी निलंबित करण्यात आले आहे तालुक्यातील सर्वाधिक मागणी असलेले अजित एकशे पंचावन्न कपाशी बियाण्याचा तुटवडा असल्याने उपलब्ध झालेल्या बियाणामधून प्रत्येक शेतकऱ्याला दोन पाकिटे कृषी अधिकाऱ्याच्या उपस्थितीत वाटप करण्याचे निर्देश देण्यात आले होते मात्र वर वरील कृषी केंद्र संचालकांनी यांचे पालन केले नाहीत तसेच तपासणी करताना कपासी बियाण्याचा स्रोत नसणे साठा पुस्तकातील साठा न जुळणे दुकानाला लावलेल्या भावफलक अद्यायत नसणे यासह इतर तुटी आढळून आल्याने सदर कारवाई करण्यात आली तालुकास्तरीय भरारी पथकाचे अध्यक्ष राजकुमार अडोकार जिल्हा कृषी गुणनियंत्रक निरीक्षक सागर डोंगरे पंचायत समितीचे कृषी अधिकारी सुरेश रामगडे यांचे पथकाने सदर कारवाई केली तालुक्यातील पाच कृषी केंद्रावर केलेल्या कारवाईमुळे कृषी केंद्र संचालकात चांगलीच खळबळ उडाली आहे दर्यापूर तालुक्यात अजित एकशे पंचावन्नचा जो तुटला होता त्या अनुषंगाने जिल्हास्तरावून कृषी सेवा केंद्रांना अजित एकशे पंचावन्न काही प्रमाणात प्राप्त झाले होते या बियाण्याचा वाटप करण्यासाठी कृषी जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी आणि माननीय कृषी विकास अधिकारी यांचे आदेश वीस पाच दोन हजार चोवीसचे आदेश प्रत्येकी शेतकऱ्या दोन पाकिटे आणि कृषी सहायका समक्ष विक्री करावी असे निर्देश होते असे निर्देश असताना अमोल कृषी केंद्र नालवाडा विदर्भ कृषी केंद्र दर्यापूर धरतीधन कृषी सेवा केंद्र खल्ला जिजाऊ कृषी केंद्र उंबरी आणि कृषी आनंद कृषी केंद्र रामतीर्थ या कृषी सेवा केंद्रांनी या आदेशाचं उल्लंघन केल्यामुळे आपण ही कारवाई आ, प्रस्तावित केली आहे आणि प्रस्तावित केल्यानुसार नुसार या कृषी केंद्राची मान्य जिल्हाधीश कृषी अधिकारी यांनी सुनावणी ठेवून तडकाफडकी हे अमोल कृषी सेवा केंद्राचा जो कॉटनचा परवाना आहे तो कायमस्वरूपी रद्द केला आणि उर्वरित चार कृषी केंद्राचे परवाने हे सहा सहा महिन्यासाठी निलंबित करण्यात आले आहे तक्रार हां तसंच ह्यादी अजित एकशे पंचावन्नसाठी दर्यापूर तालुक्यात बियाणे उपलब्ध करून द्यावे असं राष्ट्रीय समाज पक्षाचे आपल्याकडे निवेदन प्राप्त झाले होते त्या अनुषंगाने सुद्धा आपण ही कारवाई केलेली आहे अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज अपडेट